आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते रमाई आवास घरकुल योजनेचे धनादेश वाटप. अंबड तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते धनादेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी जितेंद्र देशमुख व ज्ञानेश्वर शेळके यांनी आमदार नारायण कुचे यांचा सत्कार केला. हमीद हसन बागवान, मुसा आयुब कुरेशी, कृष्णा मधुकर चोथे, विजय काळूसिंग चव्हाण आदी लाभार्थ्यांना धनादेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी श्री उकिरडे, दीपक ठाकूर, संदीप खरात, प्रल्हाद जाधव, विकास जावरे, प्रवीण शिंदे, पल्लवी देशपांडे, परमेश्वर शिंदे, अमर खरात, माजी नगरसेवक बाबुराव खरात, सुरेश गुढे, संदीप खरात, शिवाजी देवडे, शिवप्रसाद चांगले, बाळू लहाने आदींसह इतरांची उपस्थिती होती.
प्रधानमंत्री आवास योजना व रमाबाई घरकुल योजनेच्या अंतर्गत काही लाभार्थ्याला ज्याचं घर पूर्ण झालं त्याला चावी देण्याचं काम, ज्याला मंजूर झालं त्याला हप्ता देण्याचं काम आज अंबड नगर परिषदमध्ये केलं आहे. आज 500 लोक लाभार्थ्यांना आज आपण घरसाठी लाभ देतो, काहीला चाव्या देतो. मी लाभार्थ्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि शिवनं चांगलं काम केल्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. अंबड शहराच्या दृष्टीने जे जे चांगलं करता येईल ते ते करतो. अंबड शहरासाठी काही जालनाकरांनी जे पाणी अडवणूक केली आणि आज 17-18 दिवसाला पाणी येतं, त्याचं खंत आहे, पण काही दिवसातच अंबड शहरासाठी 8 ते 10 दिवसाला पाणी येईल, हे सुद्धा अंबड शहरवासियांना आपल्यातर्फे नम्रपणे विनंती करतो की जालनाकर NOC देत नसल्यामुळे आपली पाणी पुरवठा योजना थांबविण्यात आली, पण ती बी पूर्ण करण्यात येईल. धन्यवाद.